नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. अपघातग्रस्त पोर्शे कार प्लॅस्टिकने गुंडाळली, जर्मनीची टीम पुण्यात येणार, नेमकं कारण काय? ज्या पोर्शे गाडीने हा अपघात झाला ती गाडी पोलिसांनी चांगली पॅक करून ठेवली आहे. पोर्शे गाडीचे कॅमेरे तपासले जाणार, गाडीचे तांत्रिक पुरावे नष्ट होऊ नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. ITIचे प्रवेश सोमवारपासून 2 दिवसात वेळापत्रक जाहीर. 1,48,568 जागांवर होणार प्रवेश. सट्टा बाजारात प्रमुख उमेदवार खातायत भाव, दरही वाढतोय. महायुती महाविकास आघाडीकडून विजयाचा दावा, मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष. उमेदवारी वळून महायुतीला फटका, भाजपच्या वर्तुळात शंका, तरीही नरेंद्र मोदी लाटेचा फॅक्टर भारी ठरण्याचा विश्वास. 1 ते 5 लाख रुपयांमध्ये बालकांची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 8 महिलांसह 11 अटकेत. पुणे दिल्लीतील 13 बालकांची सुटका, महिला डॉक्टरकडून बालकांची होत होती विक्री. कोस्टल रोड गळू लागला, बोगद्यात समुद्राचे पाणी, मुंबईकर धास्तावले, मुख्यमंत्र्यांकडून केली गेली पाहणी. झारखंडमध्ये सुरू झाले लव जिहाद, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जोरदार टीका. मान्सून अरबी समुद्रात दाखल, केरळ आणि पूर्वोत्तर राज्यांमध्ये पुढील 72 तासांमध्ये होणार आगमन. पहिली ते दहावीमध्ये मराठी व इंग्रजी विषय आता अनिवार्य, राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या मसुद्यात केली अखेर सुधारणा. आणखी 26 राफेल खरेदीसाठी बैठक, फ्रान्स व भारत करार, एकूण किंमत 50,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त. केजरीवाल लोकसभेचा निकाल कुठून पाहणार? जामीन मुदतवाढीच्या याचिकेवर सरन्यायाधीश निर्णय घेणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.